फक्त साडेबारा कोटी रिलीज झाले रिलीज झाले पाच वर्षात. हे यश आहे का अपयश आहे? नेमकं काय? त्यातला खर्च किती हा वेगळा विषय.
ते जे आहे हे मला वाटतं खोटी बातमी आहे.
नाही, जबाबदार कोटी रुपये फक्त केंद्र सरकारने रिलीज केले. ही बातमी म्हणून नाही, मी माझी मी तुम्हाला प्रश्न विचारतोय, कोणाचा आरोप नाही.
ऑनलाईन रेटिंग ऑनलाईन रेटिंगमध्ये तो विषय आणला.
नाही नाही ऑनलाईन रेटिंग
आणि अण्णा, त्या पुढं सगळ्यात गैरहजर राहणाऱ्या खासदारामध्ये त्यांचं नाव येतंय महाराष्ट्रामध्ये.
हे पहा, खासदारांचा निधी जर विषय घेतला तर तो निधी प्रत्येक वर्षाला पाच कोटीचा आहे.
हम्म.
परंतु मला असं वाटतं की खासदारांनी आणि पालकमंत्र्यांनी केलेली कामं ही अधिकच्या पटीमध्ये त्या ठिकाणी असल्यामुळं आता तेवढे नाही,
प्रश्न तोच आहे की जर
<laughs>
कारण हा
जर जर एवढा मोठा निधी आणला रेल्वेला, दुस- दुसरा मुद्दा, गेल्या पाच वर्षामध्ये गेल्या.
नॅशनल हायवे जे आहेत ते खासदारांनी केंद्र सरकारकडे गेल्याच्या नंतर अहो गडकरींनी जरी मान्यता दिली तरी सुद्धा त्याला प्रीतम मुंडेंचं पत्र लागतं.
देशभर नॅशनल हायवेचे कामं चालू आहेत, फक्त बीडमध्ये आले का ते?
उकांड्यापासून ते आमच्या दौलावड सेंट्रल रोड फंड म्हणतो आपण त्याला, सेंट्रल रोड फंड मध्ये हे काम झालेले आहे. जेवढे प्रमुख प्रजिमा या जिल्ह्यामध्ये झालेले आहेत.